आत्ता सात वाजले आहेत. आत्ताच मी फ्रेश झाली, बत्ती लावली आणि म्हटलं चल छोटंसं ब्लॉग बनवूया, कारण सकाळपासून मी आणि दक्ष थोडी साफसफाई करण्यामध्ये बिझी होतो. थोडं साफ घर साफ करायचं होतं आणि ग्रीतिक होता आईकडे, तो पण आत्ताच आला आहे. तर मी आता जरा चहा वगैरे पिऊन घेते, मग बघूया की रात्रीचं जेवण काय बनवायचं. हो काय बोलतो ग्रीतिक? हो काय बनवायचं जेवायला ग्रीतिक? देवला काय बनवायचं? खाऊ काय बनवायचं? देवलं देवलं चालू आहे त्याचं, नुसतं देवलं देवलं चालू आहे. तर इथे दोघांचा नाश्ता झाला आहे आणि मी आता बसली आहे चहा पियाला आणि सोबत क्रीम पाव, कारण मला कोरा चहा खूप आवडतो. ती काय करतो आता? काय आहे इकडे स्वेटर तिकडे स्वेटर सगळे काढून ठेवलेले. दक्ष कुठे जातो? लवकर ये ग्रीतिक. ए बाळ काय करतो तू? बोल ना. काय? हाय बोल ग्रीतिक. हाय. कशा हाय बोलतात? नाही बोलायचंय का रे? का नाही बोलायचंय? असे का कपडे इकडे तिकडे टाकले सगळे? अं? काय खाऊ खाणार तू? खाऊ काय खाणार? काय बनवू तुला खाऊ मी? भातू खाणार ना? सोना, सोनू, सोनू बिझी आहे, बिझी.
इथं मम्मीने आता अंडे उकडून ठेवले आणि मी इथं चिकन फ्राय करायसाठी मसाला विसाला लावून ठेवलेला आहे.
तर आता अंडी उकडून झालेली आहेत आणि दक्षने काय केलंय, दक्षने चिकन आणलेलं आहे, त्याचं फेवरेट लॉलीपॉप आणलेलं आहे आणि हे तीन चार पीसेस आहेत त्याच्यासोबत. पाव किलो चिकन आणलेलं आहे आणि त्याला काही मसाला, मीठ, हळद, आलं लसूणची पेस्ट लावून ठेवलेली आहे आणि आता तो फ्राय करतो. तर बघूया आता चिकन ग्रीत दक्षांचं कसं चिकन फ्राय करतोय ते.
येतं मला बनवता.
दाखव इकडे, दाखवतो. येतो बनवता?
हा येतं.
ठीक आहे चल फ्राय करायला घे तू, तोपर्यंत मी पीठ मळून घेते. हं? झालं?
हम्म.
चला आमचे शेफ आता, हा आता आमचे शेफ चिकन फ्राय करते आणि तिकडे तवा ठेवलाय मी, चपाती करून घेते मी आता.
करून दाखवलं ना चिकन फ्राय.
आणि इथे अंडी उकडवून ठेवले, अंड्याचा रस्सा करायचा आहे अजून आम्हाला.
काय करतेत आमचे शेफ? चिकन फ्राय करते.
चिकन फ्राय.
मम्मीला मदत करतोय तो आज जेवण करायला.
मी आणि तुला मदत
मग आता कोण मदत करतोय?
ते माझ्यासाठी करते.
हा बघितलं, स्वतःसाठी करतोय तो.
तू हे कर चपाती आता तुझं
हा मी आता माझं काम करून घेते. स्वतःच करतोय तो, स्वतःच स्वतःला मदत. लॉलीपॉप खूप आवडतो ना आम्हाला. व्यवस्थित टाकलीस का मीठ वगैरे सगळं? आणि ते मम्मीला मदत करतोय. अंडी उकडलेली आहेत, ते त्याच्या वरच्या ज्या साली असतात ते क्लीन करतोय, कपच्या आहेत त्या काढ काढतोय व्यवस्थित. छान बाळ आहे माझा. आज मम्मीला साफसफाई करण्यात मदत केली है ना? हो बोलतोय हो. तेवढी अभ्यासाला सुट्टी भेटली ना आज. हसतोय परत. चला आता होत आलंय आमचं जेवण. तर मी ते आता घेतल्यात चपात्या शिकवायला. इकडे रक्च फ्राय होते चिकन. अजून मला अंड्याचा रस्सा बनवायचा आहे. ग्रीतिक आला आता आजोबांकडून. काय दिले बाबांनी खाऊ? चॉकलेट. अरे बाप रे, एवढी चॉकलेट दिली बाबांनी. हो <laughs> जेवलात काका?
नाही, आता चालू.
या काका, या आतमध्ये या.
या.
नाही नाही, जातोय जातोय.
अहो या हो.
नाही हो, थकलोय जाम आज, जाम ऑर्डर केली.
आता तर आम्ही पण थकलोय, या.
पाच मिनिटांना आराम भेटला आज.
आम्हाला कुठे भेटतोय?
गेला पप्पांना भेटायला गेला.
आज कुठे गेला दक्ष?
गेले ना बाबा?
कुठे गेला? कोणी बाबांना घेऊन गेले?
काय गेले बोलतोय?
गेले चॉकी बाबा घेऊन गेले.
<laughs>
रागाले बघतो.
त्याचा चेहरा बघा आता, त्याचं रिॲक्शन नाही तर त्याचं रिॲक्शन बघायचं.
ते नको दाखवते.
हो काय देऊ?
Lollipop lollipop.
ग्रीतिक इकडे बघ, खुशी काय आमच्या ग्रीतिकची. पप्पांकडे होतं चॉकलेट.
काय नाही नाही नाही.
शोधतोय तो, शोधतोय. मम्मी ताल ना, पप्पांना सांग काढायला, मी काम करते जरा. हा चल काढायला सांग पप्पांना.
काढू काय खातो? अरे लॉलीपॉप खातो तू? अरे माझी सोनू, कोणी दिलं बाब्बा? बाबा. अच्छा. अरे बापले, मला पण दे. तू का तू का तू का तू का तू का. आले सोनू. हो हो.
हो हो.
तर इथं माझं चिकन फ्राय करून झालेलं आहे, तर आपण इथं टेस्ट करून बघूया. चिकन टेस्ट करून बघतोय, मस्त आहे.
तर आता जेवण झालं आहे माझं आणि इथे आईने हे दिलेली आहे, मच्छी दिले आईने, आईने मच्छी दिलेली आहे. आणि इथे दक्ष बसला आहे, जेवायला बसलेले आहेत. आणि छोटासा व्लॉग केला होता, तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला बाय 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 कर,
बाय बाय.
सी you, फ्लँकीज दे. मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पापा पापा झोपले, पापांना झोप आली ना, ते आता उठतील जेवायला, ते दमून आले ना आता. तो दाखवते पप्पा. Bye bye.